महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक दिनानिमित्त अंबड येथे भरवण्यात आले चित्रप्रदर्शन. महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक दिनानिमित्त आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंबड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शोध संस्थानाच्या वतीने होळकरशाहीच्या चित्रप्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या चित्रप्रदर्शनात लखोजीराव जाधव, थोरले बाजीराव पेशवे, जहागीरदार भोजराव बारगळ, सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर यांच्यासह अनेक दुर्मिळ चित्रांचा समावेश होता. परिसरातील नागरिक, विद्यार्थ्यांनी चित्रप्रदर्शनाला यावेळी भेट्या दिली. यावेळी होळकर राजघराण्याचे इतिहासकार रामभाऊ लांडे म्हणाले की होळकर गादीचे संरक्षण, माळव्याच्या प्रजेच्या हिताचे रक्षण करणे दौलतराव शिंदे आणि दुसरे बाजीराव यांनी मराठ्यांची दौलत बुडवण्यासाठी सुरू केलेले अंतर्गत कटकारस्थान रोखण्यासाठी, इंग्रजांना रोखण्यासाठी असे विविध कारण यशवंतराव महाराजांच्या समोर उभे होते. होळकर गादीचे नामधारी सुभेदार काशीराव होळकर हे दौलतराव शिंदेच्या मर्जीने कारभार करू लागले. पूर्वजांच्या परंपरेला विसरून कटकारस्थानाला बळी पडू लागले. शौर्य, पराक्रमा, बलिदान आणि सामर्थ्याच्या बळावर थोरले सुभेदार मल्हारबांनी उभी केलेली होळकरशाहीची दौलत दुसऱ्यांच्या घशात जाऊ नये. शतकानुशतकानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी माँसाहेबांनी जीर्णोद्धार केलेल्या बारा ज्योतिर्लिंगी सप्तपुरीसह चारधाम येथे परकीयांनी सुरू केलेली लूट रोखण्यासाठी यशवंतरावांना गादीनिशाण व्हावे लागले. यासारखी बरीच माहिती या चित्रप्रदर्शनाच्या माध्यमातून नागरिकांसाठी आज अंबड येथे भरवण्यात आली होती.
महाराजा यशवंतराव होळकर यांचा आज राज्याभिषेक दिन असून सहा जानेवारी सतराशे नव्याण्णव रोजी त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक महेश्वर या ठिकाणी करून घेतला होता. गेल्या अनेक वर्षापासून होळकरशाहीच्या इतिहासातील ही ऐतिहासिक घटना प्रेरणादायी असून महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त अंबड शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शोध संस्थान अंबड येथे आज चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या चित्र प्रदर्शनामध्ये होळकरशाहीतील जे नायक आहेत, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर आणि होळकरशाही उभा करणारे भोजराज बाबा बारगळ, तळोद्याचे जहागीरदार भोजराज बारगळ या सर्वांचे पेंटिंग्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या हयातीत एक तयार केलेले एक चित्र देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर छोट्या खाणी हा पहिलाच प्रयोग किंवा पहिलं चित्रप्रदर्शन या निमित्तानं भरवण्यात आलेलं आहे. या चित्रप्रदर्शनामध्ये होळकरशाहीवर सरकारने नुकतीच प्रकाशित केलेली दहा खंड देखील या प्रदर्शनात ठेवण्यात आलेले आहेत.
शहरातील अनेक विद्यार्थी, मान्यवर या प्रदर्शनाला भेट देत आहेत. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त एक सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम अहिल्यादेवी होळकर शोध संस्थान करीत आहे. येळकोट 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 येळकोट. महाराजा यशवंतराव होळकरांचा महाराजा यशवंतराव होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. विजय असो. विजय असो. जय.